सराईत गुन्हेगार वैजीनाथ उर्फ बबलू सुरेश वालेकर याला सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यातून दोन वर्षांसाठी तडीपार करण्यात आलं.
आगामी काळात विविध जाती धर्मांचे सण उत्सव, मिरवणुका आणि लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगानं सोलापूर शहर परिसरात कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये म्हणून शहरात कायदा व सुव्यवस्था तसंच शांतता अबाधित राहण्याच्या उद्देशानं सोलापूर शहर पोलीस आयुक्तालय अंतर्गत विजापूर नाका पोलीस ठाणे आणि सोलापूर ग्रामीण हद्दीतील सोलापूर तालुका तसंच कामती पोलीस ठाण्याच्या हद्दीत सराईत गुन्हे करणारा गुन्हेगार वैजीनाथ उर्फ बबलू सुरेश वालेकर व एकोणतीस, राहणार कामती खुर्द, तालुका मोहोळ हा गुंडगिरी करणं, शिवीगाळ, दमदाटी आणि मारहाण करून दहशत निर्माण करणं, लोकांच्या मालमत्तेस हानी पोहोचवणं, जबरी चोरी करणं अशा प्रकारचे गंभीर गुन्हे करत आला आहे. त्याच्यावर चार गुन्हे दाखल आहेत. त्याच्या विरुद्ध महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्नच्या कलम छप्पन्न एक अ ब प्रमाणे पोलीस उपायुक्त परिमंडळ यांचे आदेश पारित झाले होते. बबलू वालेकर याला सोलापूर आणि उस्मानाबाद जिल्ह्यातून दोन वर्षांसाठी तडीपार करण्यात आलं. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग दोन अजय परमार, विजापूर नाका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शहाजी पवार, दुय्यम पोलीस निरीक्षक संगीता पाटील, पोलीस उपनिरीक्षक मुकेश गायकवाड, पोलीस कॉन्स्टेबल रमेश कोरसेगाव यांनी बजावली.